मित्रांनो नमस्कार. 1 फेब्रुवारी एक आपला भारत सरकार एक अर्थसंकल्प जाहीर केला जातो भारत सरकारच्याद्वारे. म्हणजे काय की बजेट हा एकदम महत्त्वाचा दिवस असतो की आपल्या एक इंडियन म्हणजे आपल्या अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून किंवा एक भारतीय अर्थव्यवस्थेसाठी बजेट हा मित्रांनो एकदम वन ऑफ the एकदम महत्त्वाचा इव्हेंट मानला जातो आपल्या एक ठिकाणी. परंतु बजेट म्हटलं तर आपला मराठी माणूस कुठेतरी कॉम्प्लिकेटेड असतो, कारण की बजेट एक्झॅक्ट असतंय काय आणि ते बजेट आपण कसं बघायचं किंवा ते हे बऱ्यापैकी लोकांना आपल्याला माहीत नाही. मग मित्रांनो आपण फक्त एक सिम्पल भाषेत एक बजेटचं ॲनालिसिस कसं करायचं हे आपण कन्सेप्ट आज क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. मग 1 फेब्रुवारी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी 1 फेब्रुवारी दिवशी आपलं इंडियन गव्हर्नमेंट पूर्णपणे आपलं बजेट सादर करणार आहे. त्या बजेटचा आपण बजेट अनाऊन्स झाल्याच्यानंतर वाटल्यास एक व्हिडिओ मी नेक्स्ट पार्ट बनवतो. पण ह्या बजेटमध्ये आपण काय बघायचं ही कन्सेप्ट मित्रांनो क्लिअर होणं गरजेची. मग बजेटमध्ये मित्रांनो बजेट म्हणजे काय की बजेटचा एक आपला मराठी अर्थ होता असा खर्च किंवा बजेट म्हणजे खर्चच म्हणतो की आपण. मग असा गव्हर्नमेंट सरकारचा किती खर्च आणि येणाऱ्या वर्षात गव्हर्नमेंट आपलं जी काही इंडियन गव्हर्नमेंट आहे ती पूर्णपणे त्यांचा अर्थसंकल्प किंवा कोणता खर्च किती रुपये त्या त्या गोष्टीला म्हणजे कोणत्या कोणत्या सेक्टरला किती रुपये खर्च करायचे, कोणत्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि कोणत्या बाजूने त्यांना उत्पन्न येतं, पूर्णपणे त्यांचा एक आढावा मित्रांनो आपल्याला गव्हर्नमेंट आपलं सादर करतं. मग ॲक्च्युअल बजेटमध्ये मित्रांनो एक दोन पॅरामीटर असतात की गव्हर्नमेंटचा एका बाजूने येणारं उत्पन्न आणि दुसऱ्या बाजूने होणारा त्याचा खर्च. ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो जसं की एखादी कंपनी चालवण्यासाठी कंपनीला येणारं उत्पन्न आणि खर्च असा दाखवला जातो, तसं आपल्या इंडियन गव्हर्नमेंट आपल्या बजेटमध्ये पण शासनाला येणारा पैसा तो कुठल्या मार्गे आलेला आहे तो आणि त्या पैशाचं व्यवस्थापन कुठल्या ठिकाणी केलेलं आहे, ह्या दोन गोष्टी मित्रांनो गरजेचं आहेत. मग शासनाला पैसा येणारा तो कुठल्या मार्गातून येतो आणि त्याचं ॲक्च्युअल व्यवस्थापन योग्य त्या पद्धतीने होतं आहे का, हे मित्रांनो या बजेटचा महत्त्वाचा पैलू असतो. त्याचं कारण काय की जर येणारा पैसा एक चांगल्या लाँग टर्ममधून येणारा असेल आणि त्याचं जर व्यवस्थापन चांगल्या पद्धतीचं जर गव्हर्नमेंटकडून होत असेल तर आपण कुठेतरी बजेट आपलं चांगलं आहे असं म्हणतो. आणि ॲज अ गुंतवणूकदार म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टर आणि Trader एक आपल्याला एक स्टॉक मार्केट बजेट जर चांगल्या पद्धतीने अनाऊन्स झालं तर कुठेतरी आपलं इंडियन स्टॉक मार्केट आणि पूर्णपणे म्युच्युअल फंड म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या इंडस्ट्रीला त्याचा बेनिफिट होतो आणि आपली भारताची अर्थव्यवस्था कुठेतरी चांगल्या पद्धतीने ग्रो होण्याला मदत होते. ओके, तर ॲक्च्युअल आपण बघितलं की एका बाजूने उत्पन्न आणि दुसऱ्या बाजूने खर्च. मग उत्पन्न जो काय असतो त्याला म्हणतात रेव्हेन्यू आणि खर्च जास्त त्याला म्हणतात एक्सपेंडिचर ह्या इकॉनॉमिकल ह्याच्यामध्ये. मग रेव्हेन्यू म्हणजे काय की मित्रांनो प्रॉपर रेव्हेन्यू असं उत्पन्न गव्हर्नमेंटला एक दोन पद्धतीत होतं. एक असतं ते रेव्हेन्यू रिसिप्ट, दुसरं असतं ते कॅपिटल रिसिप्ट. मग रेव्हेन्यू रिसिप्ट आणि कॅपिटल रिसिप्ट. कॅपिटल रिसिप्ट म्हणजे काय की अशा काही गोष्टी गव्हर्नमेंटचे जे काही प्रॉपर्टी विकून जो काही पैसा मिळवला आहे त्याला आपण कॅपिटल रिसिप्ट असे म्हणतो. आणि ज्या काय टॅक्स GST किंवा टॅक्स GST किंवा एम्प्लॉईकडून जे काही अदर इन्कम आहेत गव्हर्नमेंटचे त्याला आपण रेव्हेन्यू रिसिप्ट असे म्हणतो. ओके, हे झालं उत्पन्नाचं. आणि दुसरं जर एक्सपेंडिचर म्हणजे खर्चाचं असतं मित्रांनो, त्याच्यामध्ये बी खर्चामध्ये एक दोन भाग महत्त्वाचे पडतात. पहिला भाग असतो तो पहिला भाग असतो तो रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, दुसरा भाग असतो तो कॅपिटल एक्सपेंडिचर. जसं की आपण ह्या उत्पन्नाच्या बाजूने बघितलं तसं खर्चाच्या बाजूने. हे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे काय की तुम्ही कॉम्प्लिकेटेड वाटून घेऊ नका प्लीज, तुम्ही लक्षात घेत चला की रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे काय की जो खर्च आपला देश चालवण्यासाठी लागतो किंवा ज्या खर्चातून जास्त रिटर्न्स नाही येतात, रिटर्न्स येत नाहीत, तो आपल्याला खर्च देश चालवण्यासाठी ज्या खर्चाची गरज असते त्याला आपण रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असे म्हणतो. आणि दुसरं जो काही कॅपिटल एक्सपेंडिचर आहे तो ज्या खर्चाची गव्हर्नमेंटचा असा खर्च आहे किंवा जो गव्हर्नमेंटचा असा पैसा की ज्या पैसे इन्व्हेस्टमेंट केल्यावर त्या पैशाची प्रॉपर्टी तयार होते आणि पूर्णपणे आपल्या इंडियन इकॉनॉमीला त्याचा इंडियन इकॉनॉमीसाठी ती ॲसेट क्रिएट करून चांगल्या पद्धतीने ग्रोथ होते, म्हणजे प्रॉपर्टी तयार होते, त्याला आपण कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतो. मग कॅपेक्स मित्रांनो हा शब्द तुम्ही ऐकून असाल. मग कॅपिटल एक्सपेंडिचर आपलं इंडियन गव्हर्नमेंट जास्तीत जास्त इंडियन गव्हर्नमेंटने जास्तीत जास्त कॅपेक्सवर जर फोकस दिला तर कुठेतरी आपलं बजेट कुठेतरी चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह वेने आहे असं आपण म्हणतो. आणि रेव्हेन्यू एक्सपेंडिचर हा तर पूर्णपणे गव्हर्नमेंटला करावाच लागतो. ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आणि कॅपिटल एक्सपेंडिचर ह्याचं कुठेतरी पूर्णपणे बॅलन्स करून गव्हर्नमेंटला चालावं लागतं. मग ॲक्च्युली विचार केला तर एक 50 लाख करोडचं आपलं भारतीय बजेट पाठीमागच्या वर्षी होतं 50.32 लाख करोडचं. त्याच्यामधून 11 लाख करोडचा कॅपेक्स होता पाठीमागच्या वर्षी आणि 39 लाख करोडचा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर होता. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर मग हे कॅपेक्स जे 11 लाख करोडचं आहे मित्रांनो, येणाऱ्या बजेटमध्ये जर कॅपेक्स जर वाढला तर कुठेतरी आपली इंडियन इकॉनॉमीसाठी ती एकदम कुठेतरी बेनिफिट राहील. त्याच्यामुळं कॅपेक्सवर तुम्ही एक लक्ष देणं गरजेचं आहे किंवा कॅपेक्स वाढला पाहिजेत. आपलं जे काही रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आहे, रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे काय आपल्या देशावर कर्ज आहे त्या देशाचं कर्जाचं जे काय व्याज आहे ते व्याज फेडण्यासाठी आपल्या व्याजाचा जो काही इंटरेस्ट रेट आहे त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी देशाचा पैसा भरपूर काही खर्च होतो. मग आपल्या इंडियन गव्हर्नमेंटची ती एक जबाबदारी असते की कुठेतरी व्याज थोडं म्हणजे जे काही गव्हर्नमेंटचं कर्ज आहे ती कर्ज कमीत कमी करून कॅपिटल एक्सपेंडिचर चांगल्या पद्धतीने वाढलं पाहिजे. हे मित्रांनो चालेल, तुम्हाला एक जस्ट थोडी बहुत एक अंडरस्टँडिंग येणं गरजेचं आहे या व्हिडिओमध्ये. तर येणारा जो काय मी व्हिडिओ म्हणजे आपलं बजेट अनाऊन्स झाल्याच्या नंतर व्हिडिओ आपल्याला म्हणजे बजेटचं पूर्णपणे आपण त्याचं एक विश्लेषण करणार आहोत. येणारा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ह्या व्हिडिओचं एक बेसिक लेवलचं अंडरस्टँडिंग आले जर असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.